श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. रुग्णांवर उपचारासाठी जगभरात मोठ्या प्रमाणात तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येत आहे. रुग्णांवरील गुंतागुंतीच्या आणि जटिल शस्त्रक्रिया करण्यासाठी अनेक रुग्णालयात रोबोटचा वापर करण्यात येतो. या रोबोटिक शस्त्रक्रियांसाठी लाखो रुपयांचा खर्च येत असल्यानं सामान्यांच्या आवाक्यात ही सुविधा नव्हती. मात्र राज्यातील 3 शासकीय रुग्णालयात रुग्णांवर यशस्वीरित्या रोबोटिक शस्त्रक्रिया करण्यात आल्यानं गरीब आणि गरजू रुग्णांनाही आता या आधुनिक सुविधेचा लाभ मिळणार आहे. काय आहे रोबोटिक शस्त्रक्रिया? या शस्त्रक्रियांचा रुग्णाला किती लाभ होतो? शासकीय रुग्णालयात ही सुविधा मिळणार असल्यानं सामान्य रुग्णांना काय फायदा होणार आहे, याबाबत तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, जगभरात वैद्यकशास्त्रात नवे नवे प्रयोग होत आहेत. रुग्णांवर उपचार करण्यासाठी आता डॉक्टरही तंत्रज्ञानाचा पुरेपूर वापर करत आहेत. आधुनिक तंत्रज्ञानाच्या आधारे रुग्णांचा नेमका आजार, त्याची कारणे जाणून घेत त्याच्यावर उपचार आणि शस्त्रक्रिया करण्यात येत आहेत. त्यामुळे अनेक रुग्ण दुर्धर आजारातून मुक्त होत आहेत. तंत्रज्ञानाचा वापर वैद्यकीय शिक्षण आणि संशोधनातही महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहे. रुग्णांच्या शरीरातील अवयवांच्या आजाराची सखोल माहिती घेण्यासाठी एक्स-रे, MRI, CT scan सारख्या तंत्राचा वापर करण्यात येतो. तसंच आजाराची नेमकी ओळख आणि स्वरूप कळण्यासाठी रक्तचाचण्यांसाठीही तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येत आहे. जटिल आणि गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्यासाठी रोबोटचाही वापर करण्यात येत आहे. रोबोटिक शस्त्रक्रियांमुळे जोखीमही कमी होते. गरीब गरजू व्यक्तींना मोफत उपचार मिळावेत यासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं विविध आरोग्य योजना सुरू केल्या आहेत. त्याद्वारे समाजातील वंचित घटकांना मोफत उपचार मिळत आहेत. नागपूर, छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयात आणि MUMBAI तील सर जे जे रुग्णालयात रुग्णांवर यशस्वीरित्या रोबोटिक शस्त्रक्रिया करण्यात आल्या आहेत. त्यामुळे वंचित घटकातील रुग्णांनाही या सुविधेचा आता लाभ घेता येणार आहे. रोबोटिक शस्त्रक्रियेत तेवढाच अवयव पाहून शस्त्रक्रिया केली जाते. शस्त्रक्रिया करण्यात येणाऱ्या भागावर मोजून मापून छेद देता येतो. त्यामुळे रुग्णाचा त्रास कमी होतो. त्याचा रुग्णालयातील उपचाराचा कालावधीही कमी होत असल्यानं MUMBAI इथल्या सर जे जे रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय सुरासे यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
या सर्जिकल टीममध्ये विशेषतः doctor Ajay Bhandarwar sir, doctor Girish Bakshi sir, doctor Amol Wagh, doctor Waqar Ansari, doctor Kavita Jadhav, doctor Kashif Ansari आणि सुप्रिया भोंडवे यांचा समावेश होता. तसेच मार्गदर्शक म्हणून doctor Sudipto Kumar Swain, robotic surgeon, Apollo hospital Chennai यांचे विशेष योगदान लाभले या शस्त्रक्रियेसाठी. आणि आतापर्यंत जवळपास 3 जटिल शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडल्या आहेत. यामध्ये हर्नियावरील फंडोप्लायकेशन तसेच 2 इंग्वायनल हर्निया प्रकरणावरती ट्रान्स ॲबडोमिनल प्रीपेरिटोनियल पद्धतीने उपचार करण्यात आले. जे जे रुग्णालयात रोबोटिक सर्जरी सुरू झाल्यामुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील रुग्णांना आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित उपचार मिळणार असून यामुळे शस्त्रक्रियेनंतरची गुंतागुंत टळणार आहे. तसेच रुग्णालयात राहण्याचा कालावधी कमी होणार आहे. आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित या नव्या प्रणालीमुळे उच्च दर्जाच्या वैद्यकीय सेवा आता शासकीय रुग्णालयात मिळण्यास मदत होईल हे असे नक्कीच आहे. जे जे रुग्णालयाच्या जनरल शस्त्रक्रिया विभागाने आतापर्यंत जगभरात अनेक गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया यश मिळवले असून माननीय अधिष्ठाता डॉक्टर अजय भंडारवार सर यांच्या नेतृत्वाखाली विभागाने अनेक आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये पुरस्कार प्राप्त केले आहेत. रोबोटिक शस्त्रक्रिया आणि साधारण शस्त्रक्रिया यामध्ये जर फरक जाणवायचा असेल तर रोबोटिकला तत्वतः म्हणजे मिनिमल इन्व्हेसिव्ह सर्जरी असं संबोधलं जातं, ज्यात एकदम कमी प्रमाणात छोटासा असा इन्सिजन घेतला जातो आणि त्याच्यातून जटिल ऑपरेशन करण्यात येतात. या ऑपरेशन्समध्ये कॉम्प्लिकेशन्स किंवा सर्जरी खराब होण्याचं प्रमाण खूप अत्यल्प प्रमाणात असते आणि याच्यामध्ये या रोबोटिक शस्त्रक्रियामध्ये पेशंट लवकरात लवकर तो घरी जाऊ शकतो. जिथे 10 दिवस लागणार आहे तिथे 3 ते 4 दिवसात तो जाऊ शकतो. तसेच डे केअर प्रोसिजरमध्ये म्हणजे सकाळी आला आणि संध्याकाळी पण जाऊ शकतो. तर अशा तसेच ह्या जो रोबोटिक शस्त्रक्रियाचा जो रोबोट आहे तो फक्त जनरल सर्जरी विभाग तसेच स्त्रीरोग विभागामध्ये पण खूप जटिल अशा शस्त्रक्रिया असतात, त्या आपण करू शकतो. आपण थोडक्यात एंडोमेट्रिओसिस नावाचा जो स्त्रीरोगामधला प्रकार आहे जिथे एक्सटेन्सिव्ह म्हणजे मोठ्या प्रमाणात सर्जरीची आवश्यकता असते आणि एंडोमेट्रिओसिस ह्या आजारामध्ये ह्या रोबोटिक शस्त्रक्रियेचं खूप मोठा योगदान असू शकते, जिथे पेशंटला खूप रिस्क असते आणि अशा जटिल शस्त्रक्रिया करण्यात रोबोट हा नेहमीच अग्रेसर ठरेल. रोबोटिक शस्त्रक्रियात 2 ते 3 प्रोब यूज केले जातात आणि छोटेसे इन्सिजन करून ते पोटात सोडले जातात, ज्याच्यात एक कॉटरी असते, त्याच्यात सीझर असते, त्याच्यात इन्सिजन घ्यायला कट करायला नाईफ असतो, तसंच सुचर घ्यायला त्याच्यात निडल होल्डर्स आणि ह्या अशा गोष्टी असतात. औषधं बऱ्याचशा वेळेस आपल्याला द्यावं लागतात, त्याच्यात ती सोयी सुविधा उपलब्ध असते. आणि रोबोट हा नक्की म्हणजे डायरेक्टली तंत्रज्ञान ऑपरेट करणार असं नाही, याला ह्युमन इंटरफरन्स पण लागतो. म्हणजे याच्यात ट्रेनिंग घ्यावं लागते. रोबोटची शस्त्रक्रिया जी आहे म्हणजे शब्दशः अर्थ म्हणजे रोबोट हा करत नाही, याच्यावरतीही ते ट्रेन केलेले जे डॉक्टर्स असतात त्यांना ठराविक कालावधीची ट्रेनिंग घ्यावं लागते आणि ते ह्युमन ऑपरेटेड असतात. म्हणजे जे डॉक्टर्स असतात ते ट्रेनिंग करतात आणि त्याच्यावरती ते एका कन्सोलवरती बसून ते त्या व्हिडिओच्या माध्यमातून ते शस्त्रक्रिया साध्य होती याच्यात. आणि जे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वैद्यकीय क्षेत्रात जो होत आहे तो नक्कीच खूप फायदेशीर ठरतो, कारण आधुनिक तंत्रज्ञान जसं आपण म्हणलं की रोबोटिक याच्यात आपल्याला पूर्वी जो हर्निया किंवा पोटाच्या ऑपरेशनसाठी खूप मोठा भाग कापावा लागायचा, म्हणजे इन्सिजन घ्यावा लागायचा, तो आता घ्यावा लागणार नाही. छोटेसे होल करून त्याच्यातून ते रोबोटिक प्रोब सोडले जातात आणि त्या माध्यमातून ही शस्त्रक्रिया होती. हार्डली 1 ते 2 स्टिचेस ते वरती पोटावरती दिसतील. पूर्वी पोटावरती ऑपरेशन करायचं किंवा हर्नियाचं ऑपरेशन करायचं तर एक मोठा भाग कापावा लागायचा आणि त्याच्यावरती जवळपास 10 ते 15 स्टिचेस घ्यावे लागायचे. कुठेतरी ती विद्रुपता आता ती दिसणार नाहीये, कारण आपण त्या छोट्याशा प्रोबमधून त्या ठराविक भागाकडे जाऊन तो भाग आपण ऑपरेट करणार आहे. आणि याच्यात ऍडव्हान्टेज असं आहे की एकदम क्लीन सर्जरीचा जो पॅटर्न म्हणतो त्याच्यात एकदम प्रिसिजन म्हणतो आपण त्याला, प्रिसिजन ही टेक्निक आपल्या याच्यात त्या टेक्निकमध्ये असणार आहे आणि एकदम छोट्याशा होलमधून ते ऑपरेशन केले जाणार आहे. तर त्याच्यामुळे याच्यात पेशंटला कॉम्प्लिकेशन्स होण्याचे किंवा इन्फेक्शन होण्याचे चान्सेस एकदम दुर्मिळ असे प्रमाणात असणार आहेत किंवा निग्लिजिबल प्रमाणात. आणि पेशंटला डिस्चार्जही इमिडिएटली मिळू शकतो. जे मोठ्या ऑपरेशन्समध्ये जर मोठ्या आपण जर इन्सिजन घेतला पोटावरती तर त्या पेशंटला रिकव्हरी व्हायला जवळपास 15 ते 20 दिवस, आणि नक्कीच ह्या रोबोटिक शस्त्रक्रियेमध्ये तो दुसऱ्या तिसऱ्या दिवशी किंवा सेम डेला पण तो मोबिलाइज करू शकतो. एवढं त्या आधुनिक तंत्रज्ञान विकसित होऊन रुग्णाला त्याचा दिलासा मिळणार आहे.
श्रोते हो, राज्य सरकारकडून महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून गरीब गरजू रुग्णांवर मोफत उपचार करण्यात येतात. राज्यातील गरीब गरजू रुग्णांवर कुठलाही आर्थिक भार न टाकता त्यांनाही रोबोटिक शस्त्रक्रियेची सुविधा शासकीय रुग्णालयात उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं राज्य सरकारच्या वैद्यकीय शिक्षण संशोधन विभागाच्या सहसंचालक डॉक्टर पल्लवी सापळे यांनी सांगितलं.
नुकताच जागतिक आरोग्य दिन आपण साजरा केला सगळ्यांनी आणि त्या दृष्टीने वैद्यकीय शिक्षण विभाग माननीय मंत्री महोदय श्री हसन मुश्रीफ यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय शिक्षण विभागात नवीन नवीन सुविधा सगळ्या रुग्णांना उपलब्ध करून देत आहोत. त्याचा फायदा रुग्णांना तर होणारच आहे, पण इथे शिकणाऱ्या विद्यार्थी ह्या स्किल्स शिकून जिथे देशभरात जिथेही पुढे जातील तेथील रुग्णांना देखील इथे शिकलेले सुविधा त्यांच्या रुग्णांना ते पुरवू शकतील, हा त्याच्या मागचा दुहेरी हेतू आहे. तर आता आपल्याला कल्पनाच आहे की विविध शासकीय योजना, विशेषतः महात्मा ज्योतिबा फुले योजना ही आता MAHARASHTRAतल्या प्रत्येक नागरिकासाठी उपलब्ध झालेली आहे. आधी ती फक्त पिवळं आणि केशरी रेशन कार्ड धारकांसाठी होती, आता ती सगळ्या नागरिकांना आपल्या मिळत आहे आणि त्यातले होणारे जे प्रोसिजर्स, ऑपरेशन किंवा आजार आहेत त्याचा आकडा देखील वाढलेला आहे. आणि ही शासनाच्या वैद्यकीय शिक्षण विभागाच्या महाविद्यालयात तर आहेत, पण आरोग्य विभागाच्या रुग्णालयात देखील ह्या उपलब्ध आहेत आणि काही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये देखील ह्या सुविधा उपलब्ध आहेत. तसंच नुकतंच जे जे हॉस्पिटलमध्ये जी सुरू झाली आहे रोबोटिक सर्जरी, तशीच MAHARASHTRA त नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर इथल्या महाविद्यालयात देखील या रोबोटिक सर्जरीज उपलब्ध आहेत. तसेच MUMBAI तल्या इतर काही पब्लिक हॉस्पिटल्समध्ये या उपलब्ध आहेत. या विशेषतः युरोलॉजी म्हणजे मूत्राशयाच्या संबंधित सर्जरी जिथे माणसाचा हात 360 अंशात फिरू शकत नाही पण रोबोट फिरू शकतो, अशा ठिकाणी कमीत कमी आजूबाजूच्या टिश्यूजना इजा न होता ऑपरेशन करण्याची सुविधा आहे. तशीच काही छातीतले आजार आहेत जिथे ऑपरेशन करणं कठीण असतं किंवा रुग्णाला जास्त दिवस हॉस्पिटलमध्ये राहायची शक्यता वाढते, हे सगळं रोबोटिक सर्जरीने टाळू शकतं. आणि ही यंत्रणा खरेदी करताना रुग्णांना शासकीय रुग्णालयाच्या योजनेत असल्यामुळे इतर काही खर्च आला नाही तरी कन्झ्युमेबलचा जो खर्च येऊ शकतो तो टाळण्यासाठी शासनाने ही यंत्रणा घेताना पुढील 2 ते 3 वर्ष तरी रुग्णावर त्याचा बोजा पडणार नाही याची सोय केली आहे. आणि आम्हाला खात्री आहे की माननीय मंत्री महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली पुढे मागे हे रोबोटिक सर्जरी एकदा योजनेमध्ये आहे की रुग्णांना ती विनामूल्य सुविधा सगळीकडे घेता येईल. तर अशाच विविध प्रकारच्या सुविधा आपल्या हॉस्पिटल्समध्ये आहेत. जसं IVF centres सुरू होणार आहेत, जसं आधुनिक तंत्रज्ञानाचं CT scan आणि MRI machine सगळीकडे उपलब्ध झालंय. अशा अनेक नवीन नवीन सुविधा किंवा नवीन विभाग, हे जेरियाट्रिक्स हे खूप महत्वाचं, भविष्यात आपल्याला ह्याची गरज पडणार आहे. जसं पेशंटचं वयोमान वाढत जातं माणसांचं, स्वातंत्र्याच्या वेळी वयोमान 30 वर्ष होतं फक्त, म्हणजे त्या साली जन्मलेल्या मुलाला 30 ते 40 वर्षच आयुष्यमान असेल असं भाकीत होतं, ते आता 80च्या जवळ पोचलेलं आहे. त्यामुळे ह्या वाढत्या वयाचे आजार वेगळे असतात, ह्या वयात वेगवेगळे आजार असतात आणि त्यावेळी औषधं देताना हा खूप विचार करावा लागतो. तसेच वाढते वयोमानामुळे पार्किन्सन्स किंवा कॅन्सर ह्याचं प्रमाण वाढू चाललंय. डिमेन्शियाचे पेशंट्स आपल्याला आता दिसू लागले, स्मृतिभ्रंशाचे. तर हे जेरियाट्रिक OPD प्रत्येक वैद्यकीय महाविद्यालय शासनाने आता सुरू केलेली आहे. रुग्णांना जेव्हा काही प्रत्येक वैद्यकीय महाविद्यालयात ते जाऊ शकतात, तिथे माहिती मिळू शकेल. जर एखाद्या पेशंटला ऑपरेशनची गरज असेल तर तिथले शल्यचिकित्सक हे पाहतील की ह्या रुग्णाला रोबोटिक पद्धतीने ऑपरेशन केल्याने जास्त फायदा होईल का नाही, आणि त्याप्रमाणे त्याचं नियोजन केलं जाईल. आता आपल्या बऱ्याचशा वैद्यकीय महाविद्यालयात नर्सिंग होमची देखील सुविधा आहे, जिथे काही रुग्णांना जे उच्च मध्यमवर्गीय रुग्ण असतात ज्यांना प्रायव्हेट हॉस्पिटल परवडत नाही पण कुठेतरी त्यांना वाटतं की आपल्याला एक स्वतंत्र रूम असावी, तर अगदी माफक दरात शासनाच्या नियमाने फक्त 800 रुपये प्रत्येक दिवसाच्या चार्जनी त्यांना आपल्या बऱ्याच शासकीय महाविद्यालयात नर्सिंग होम उपलब्ध आहे, जिथे ह्या माफक दरात त्यांना एका सेपरेट रूममध्ये देखील ट्रीटमेंट मिळू शकते आणि ही सगळ्यांनाच उपलब्ध आहे. मात्र ते नर्सिंग होमची रूम त्यावेळी उपलब्ध पाहिजे. मात्र प्रत्येक सरकारी रुग्णालयाचं एक धोरण असतं की कुठल्याही पेशंटला ट्रीटमेंट नाकारली जात नाही. म्हणजे जरी नर्सिंग होम उपलब्ध नसेल तरी वॉर्डमध्ये त्यांना नक्कीच घेतलं जातं. कुठल्याही पेशंटला आमच्याकडे जागा नाही, बेड नाही ह्या कारणाने कुठलाच पेशंट कधीच नाकारला जात नाही.
आणि आता आम्ही मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे जशी महात्मा ज्योतिबा फुले योजना आहे तसं प्रधानमंत्री जन आरोग्य योजना देखील आपल्याकडे आहे आणि ह्या दोन्ही योजनेअंतर्गत जे आजार येतात त्यांचा मोफत इलाज होऊ शकतो. आणि मी म्हटल्याप्रमाणे हे काही प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये देखील उपलब्ध आहे. त्यामुळे लोकांनी खर्च खूप होईल ह्या भीतीने ट्रीटमेंट घेणं टाळू नये. आणि आता ह्या वर्षी आपला भर असणार आहे आजार टाळण्यावर, त्याच्याबद्दल जागृती करण्याबद्दल. जसं कॅन्सर लवकर डिटेक्ट, त्यामुळे आता प्रत्येक हॉस्पिटलमध्ये थायरॉइडची तपासणी, कॅन्सरची तपासणी, स्तनांची तपासणी ब्रेस्ट कॅन्सरसाठी, असे विविध योजना आपण राबवतोय. त्याच्यात आपण जनमानसात जागृती तर करतच आहोत, पण त्यासोबत जर काही आजार आला तर त्याची लवकर ट्रीटमेंट होणे आणि लवकरात लवकर त्या रुग्णाला बरं करणं ह्याच्याकडे देखील आता आपला भर वाढत चाललाय.
श्रोते हो, मानवानं तंत्रज्ञान आणि विज्ञानाची सांगड घातल्यानं नवनवीन शोध लागले आहेत. या भौतिक शोधातून मानवी जीवन सुकर होत आहे. आज सर्व क्षेत्रात तंत्रज्ञानाचा वापर वाढला आहे. वैद्यकीय क्षेत्रात तंत्रज्ञानाचा वापर वाढल्यानं माणसाचं आयुर्मान वाढलं आहे. समाजातील एकही व्यक्ती उपचारापासून वंचित राहू नये यासाठी केंद्र आणि राज्य सरकार प्रयत्न करत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून शासकीय रुग्णालयात भविष्यात सामान्यांना रोबोटिक शस्त्रक्रियांच्या माध्यमातून आरोग्य सेवेचं एक नवं दालन खुलं होणार आहे, हे दिलासादायक आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन अमिता बडे.